Shri Swami Samarth. तुम्ही कधी विचार केला आहे का हो, आयुष्यभर चांगले वागूनही तुमच्याच वाट्याला दुःख का येतं? आणि जे लोक उघडेपणे वाईट कामे करतात, वागतात, पाप करतात, ते मजेत आणि आनंदात सुखात का जगतात? तर देवाची ही न्यायव्यवस्था नक्की कशी काम करते? यदा कदाचित तुमच्याही मनात जर हा प्रश्न आला असेल तर आजच उत्तर साक्षात अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज तुम्हाला देणार आहेत. मित्रांनो, ही कथा तयार करताना मी मनापासून खूप मेहनत घेतली आहे. कर्माचा हा सिद्धांत आणि स्वामींची लीला तुमच्या सम सर्वांपुढे मांडणे सोपे नाही, पण तुमच्यापर्यंत हे ज्ञान पोहोचवावे म्हणून हा छोटासा माझा प्रयत्न आहे. तुमचा एक साधा लाईक माझ्यासाठी खूपच मोलाचा ठरेल. प्लीज माझ्या मेहनतीसाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि अशाच आध्यात्मिक कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. एकदा एका शांत गावात माधव नावाचा एक अतिशय सात्विक आणि प्रामाणिक माणूस राहायचा. तो रोज सकाळी लवकर उठून स्नान करायचा, देवाची पूजा करायचा आणि मगच दिवसाची सुरुवात करायचा. त्याचा छोटासा कापडाचा व्यवसाय होता. दुकानात येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाशी तो प्रामाणिकपणे वागायचा. कधी वजन कमी करायचा नाही, कधी जास्त नफा ठेवायचा नाही. कमाईतला काही भाग तो गरिबांना मदत म्हणून द्यायचा. गावकरी त्याला फार मान देत असत. माधवराव म्हणजे कलियुगातला कर्माचाच अवतार असं ते मानायचे. माधवाच्या आयुष्यात पत्नी आणि एकुलता एक मुलगा अशी छोटीशी सुखी दुनिया होती. त्याच्या चांगुलपणाला आणि भक्तीला पाहून वाटायचं की या माणसाच्या वाट्याला कधी दुःख येणार नाही. पण नियती कधी काय करेल याचा काही नियमच नाही. एकदा रात्री अचानक त्याच्या कापडाच्या गोदामाला आग लागली. सगळं आयुष्यभर जमवलेलं कष्टाचं फळ डोळ्यासमोर राख झालं. माधव हादरला, पण त्याने हार मानली नाही. देवाची इच्छा असं म्हणून पुन्हा उभा राहण्याचा त्याने प्रयत्न करू लागला. पण संकट कधी एकटी येत नाहीत. व्यवसाय सावरला नाही तोच त्याचा मुलगा गंभीर आजारी पडला. दुर्मिळ आजार, उपचारांसाठी प्रचंड पैसा लागणार. एकीकडे कमाईचा मार्ग बंद, दुसरीकडे मुलाच्या जीवावर संक्रांत. माधवने शेवटची पैसा पैसा जमवला. पत्नीचे दागिने विकले, नातेवाईकांकडे मदत मागितली, पण काही उपयोग झाला नाही. मुलाची तब्येत दिवसागणिक खालावत होती. ज्या देवाची तो आयुष्यभर मनापासून सेवा करायचा, त्या देवासमोर तो आता र- रोज रडत रडत प्रार्थना करायचा. ज्योतिष उपाय, नवस, होम हवन सगळं केलं, पण काही बदललं नाही. उलट कर्जदार घरी येऊन दोघात लावू लागले. गावात मानाने मिरवणारा माधव आता लोकांच्या नजरा चोरून चालू लागला. सर्वात जास्त दुःख त्याला लोकांच्या बोलण्याचं होत होतं. त्याआधी त्याला धर्माचा अवतार म्हणायचे, तेच आता कुजबुजायचे. बघा, रोज मंदिरात जायचा तरी काय फायदा? आम्ही कधी देवदेव करत नाही तरी सुखात आहोत. माधवच्या मनात प्रश्नाचं वादळ उठलं. खरंच देव आहे का? आणि असेल तर तो इतक्या अन्यायी का आहे? शेवटी एका मित्राने सांगितलं, माधव, एकदा अक्कलकोटला जा. तिथे स्वामी समर्थ साक्षात दत्तात्रयांचं रूप घेऊन भक्तांचं दुःख हरतात. माधव गेला अक्कलकोटला, पण भक्तीपेक्षा त्याच्या मनात राग आणि प्रश्न जास्त होते. तो देवाला जाब विचारायला गेल्यासारखा वाटत होता. तिथे पोहोचल्यावर गर्दी होती, जय जयकार होता, पण माधव थेट स्वामींसमोर उभा राहिला आणि रडत रडत म्हणाला, महाराज, मी कधी कोणाचं वाईट केलं नाही, तरी माझ्याच वाट्याला हे सगळं का? माझा मुलगा मरणपंथाला लागलाय, संसार उघड्यावर आहे आणि जे पाप करतात ते सुखात का जगतात? हा तुमचा कोणता न्याय आहे? सर्वत्र शांतता पसरली. स्वामी शांत बसले होते. मग त्यांचा आवाज कडकडला, अरे मूर्खा, गप्प बस. माधव थबकला. स्वामी म्हणाले, तुला वाटतंय तू आज जे चांगलं केलंस त्याचं फळ तुला लगेच मिळावं? शेतकऱ्याला बी पेरल्यावर दुसऱ्याच दिवशी फळ येतं का? कर्माला वेळ लागतो. या जन्मात तू चांगला आहेस, खरं आहे, पण हिशेब फक्त या जन्माचा नाही, मागच्या जन्माचं कर्माचं गाठोडं तू अजून वागवतोयस. आजची दुःख ही शिक्षा नाही, जुन्या कर्माचा हिशोब चुकता करतायत. आज भोगले नाहीस तर व्याजासह पुढच्या जन्मी भोगावं लागेल. माधवला हे पटलं, पण मन मात्र पूर्ण शांत झालं नव्हतं. पण माझा मुलगा, एवढी कठोर शिक्षा का? स्वामींनी हळूच हात त्याच्या डोक्यावर ठेवला. त्या स्पर्शाने माधवच्या शरीरातून एक शांत लहर गेली. सगळा राग, हताश वितळून गेला. त्याला जाणवलं, हे दुःख तोडण्यासाठी नाही, घडवण्यासाठी आलं आहे. सोनं आगीत तापवून सुलाखूनच चककतं, तसं माधव स्वामींच्या चरणी लोटला. मला माफ करा स्वामी, मला माफ करा महाराज, मी अज्ञानी आहे. तुमची इच्छा असेल तेच माझ्या भल्यासाठी. स्वामी म्हणाले, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. घरी जा आणि सात दिवस श्री गुरुचरित्राचं नियमित श्रद्धेने पारायण कर. पण लक्षात ठेव, मोठ्या संकल्पनाची मोठी परीक्षा असते. या सात दिवसात माया तुला अडवेल, विश्वास डगमगवेल. जर तू ठाम राहिलास तरच फळ मिळेल. माधव घरी परतला. पत्नीला सगळं सांगितलं. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने संकल्प घेऊन पारायण सुरू केलं. पहिला दिवस ठीक गेला, पण दुसऱ्या दिवशी अचानक प्रचंड झोप येऊ लागली. डोळे जड झाले, अक्षर धुसर दिसू लागली. मन म्हणत होतं, आज राहू दे, उद्या वाचू. पण स्वामींचा इशारा आठवला. त्याने स्वतःला सावरलं आणि वाचन पूर्ण केलं. तिसरा चौथा दिवस अजून कठीण. कर्जदार घरी येऊन ओरडायला लागले. बाहेर गोंधळ होता. पत्नी रडत होती. मन विचलित होत होतं. पण माधवने कान बंद करून, डोळे मिटून नामस्मरण करत वाचन सुरू ठेवलं. पाचवा दिवस सर्वात मोठी परीक्षा. मुलाचा ताप प्रचंड वाढला. डॉक्टर म्हणाले, लगेच मोठ्या रुग्णालयात न्या, नाहीतर. पत्नीने जोरात हंबरडा फोडला. आता तरी ग्रंथ बाजूला ठेवा, मुलाचा जीव जातोय. माधवच्या हातात ग्रंथ थरथरत होता. पित्याचं कर्तव्य आणि गुरुची आज्ञा यांच्यात तो अडकला. पण त्याला आतून जाणवलं, ही शेवटची परीक्षा. तो उठला नाही. त्याने ते पारायण सांगितलं, तेच माझ्या मुलाचं रक्षण करतील असं म्हणून तो वाचत राहिला. त्याचे अश्रू ग्रंथाची पानं भिजवत होते. सहावा दिवस उजाडला. मुलाचा ताप स्थिर झाला. डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. सातवा दिवस शेवटचं वाचन सुरू झालं. माधवचं शरीर हलकं होतं होतं. शेवटची ओळ वाचून ग्रंथ मिटला. नैवेद्य दाखवला आणि अचानक घरात दैवी सुगंध दरवळला. त्यात दृष्टी दिसली. अग्नीत त्याच संचित कर्म जळत होतं. त्या अग्नीतून स्वामी बाहेर आले आणि म्हणाले, माधव, तुझी परीक्षा आता संपली आहे. हिशेब चुकता झाला. स्वामींचं रूप हळूहळू भगवान दत्तात्रयात बदललं. माधवला कृतज्ञतेचे अश्रू आले. तो बाहेर आला तेव्हा पत्नी हसत धावत आली. आपला मुलगा उठलाय, ताप पूर्ण गेलाय. संध्याकाळी एक जुना मित्र आला. श्रीमंत झालेला. त्याने नव्या व्यवसायात भागीदारी दिली. सगळी कर्ज फेडली. एकाच दिवशी सगळं बदललं. माधवला समजलं, देवाला उशीर होऊ शकतो, पण अन्याय कधीच नाही. कर्म अटळ आहे, पण गुरुकृपा अगाध आहे. त्यानंतर माधवने आयुष्य स्वामींच्या सेवेत आणि निस्वार्थ कर्मात घालवलं. तो कधी देवाला जाब विचारला नाही, कारण त्याला खरं उत्तर मिळालं होतं. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की संकट आली की देवाला दोष देऊ नका. आपल्या कर्मांवर आणि सद्गुरूंच्या चरणावर विश्वास ठेवा. देव आपल्या भक्ताला कधी सोडत नाही, तो फक्त आपली पात्रता तपासतो. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला स्पर्श झाला असेल तर लाईक करा, श्री स्वामी समर्थ लिहा आणि अशा प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Shri Swami Samarth.